चला मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा आपण पैठणीवरचं ब्लाऊज बघूया. तर तुम्हाला पण माहिती, काही काही ज्या पैठण्या साड्या येतात त्याच्यामध्ये जो ब्लाऊज पीस येतो त्याला एकाच साईडने काठ येतात आणि कस्टमरला बॅकला पण हवे असतात आणि स्लीव्जला पण हवे असतात. तर मी त्याचं काय केलेलं आहे, स्लीव्जला वापरलेला आहे आणि स्लीव्जमधून जो थोडासा तुकडा उरलेला होता तो मी मध्ये सेंटरला पॅच म्हणून वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता ब्लाऊजचा हा सरळ भाग आहे, सरळ भागावरती मी इकडच्या बाजूने अस्तर ठेवलेलं आहे आणि गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. म्हणजे मला ज्याप्रमाणे गळा हवा आहे तसाच मी शेप दिलेला आहे. तर वरती मी गळा रुंदी ही 2.5ची टाकलेली आहे आणि खालच्या बाजूला 3 इंचावरती शेप दिलेला आहे. सरळ मी कट करून सुद्धा देऊ शकते, पण मी डायरेक्ट का दिलेला आहे म्हणजे माझं दोन्ही बाजू सेम यायला पाहिजे आणि अस्तर आणि कपडा हालायला नको आपला ब्लाऊजचा, म्हणून मी पहिले टिपा मारून घेतल्या आणि मग नंतरून कट करून घेतला आणि सेंटरला नॉचेस देऊन घेतलेले आहे. आणि जो पण माझा मधला पीस उरेल म्हणजे माझा मधला जो कपडा उरेल त्याच्यामध्ये मी काच बटन आणि हुकपट्टी माझी तयार होऊन जाईल. मग आता नंतरून काय करायचं, ती बाजू उलटून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता याच्यावरती प्रेस टिप द्यायची. तुम्ही कॅनव्हाससुद्धा लावू शकता, तुम्हाला जर कॅनव्हास लावायचा असेल तर. मी डायरेक्ट वापरलेला आहे, मला कॅनव्हासची गरज नाही वाटली. नंतरून त्याला मस्त कडक प्रेस करून घ्यायची म्हणजे फिनिशिंग छान येते. आणि जो आपला मधला काठ उरलेला होता तुम्ही बघा, मधल्या काठालाच मी डायरेक्ट कॅनव्हास लावलेला आहे. हा कॅनव्हास मी प्रेस करायचा वापरलेला आहे, जो आपण प्रेस करून लावतो तो कॅनव्हास त्याच्यावरती मी प्रेस करून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मी हार्ट शेप देऊन त्याला उलटून घेतलेला आहे, तुम्ही बघा. आणि चारी बाजूला व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या, वरच्या बाजूलाच आपल्याला उलटून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने आणि इकडच्या बाजूने फिनिशिंग करून घ्यायची. ह्या सरळ बाजूने म्हणजे आपण जेव्हा पॅच लावू तेव्हा मागच्या साईडने आपल्याला तो नेक फिनिशिंगमध्ये दिसेल आणि धागे पण जास्त जाणार नाही. आणि आता व्यवस्थित ठेवून बघायचा आपला ब्लाऊज पीस की ब्लाऊज कसं दिसतं आहे हे पहिले व्यवस्थित ठेवून बघायचं आणि मग नंतरून टाचण्या लावून घ्यायच्या, सेंटर काढून व्यवस्थित टाचण्या लावून घ्यायच्या आपल्या मेजरमेंटनुसार. टाचण्या लावल्या की वरच्या बाजूला लॉक करून व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या. दोन्ही साईडला मी टिपा मारून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. टिपा मारून झाल्यानंतरून तुम्ही इकडच्या साईडला तुम्ही लेस काही पण लावू शकता, फ्रिलची लेस, तुम्हाला जी पण डिझाईन हवी आहे ती तुम्ही अजून त्याच्यावरती डेकोरेट करू शकता. मी त्याच्या आधी काय केलेलं आहे, खालच्या बाजूला 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. पट्टी फोल्ड करून घ्यायची आणि नंतरून त्याला टीप मारून घ्यायची, कारण की खालच्या बाजूलासुद्धा आपल्याला फिनिशिंग हवी आहे. मी 1.25 इंचाचं अंतर घेऊन त्याला खालच्या बाजूने फिनिशिंग करून घेतलेली आहे. त्याला वरच्या साईडने पण एक प्रेस टीप द्यायची आणि मग परत एक खालच्या बाजूने फोल्ड करायचं. तर इकडच्या साईडने तुम्ही हात शिलाई करून घ्यायची नंतरून पहिले 5 नंबरची टीप देऊन. मग आता नंतर मी वरच्या बाजूला बघते की कोणती मला लेस चांगली सूट होते, तर ती गोल्डन सूट नव्हती होत म्हणून ही कॉपर कलरची लेस घेतलेली आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला बॅक साईडला पहिले टक्स टाकायचे आहे. याच्यामध्ये टक्स दिसत नाही आहेत पण मी टक्स टाकलेले आहेत बॅक साईडला. टक्स टाकायला विसरायचं नाही, कारण की टक्सने आपली फिनिशिंग चांगली दिसते. माझा व्हिडिओ तो थोडा क्रॉप होऊन गेलेला होता टक्सचा, म्हणून मी तुम्हाला सांगते की बॅक साईडला टक्स लावून वरच्या बाजूने लेस लावायची. छान व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.